आई कुठे काय करते या मालिकेपासून घराघरात प्रसिद्ध होणारी गौरी तुम्हाला आठवतच असेल. यश आणि गौरीची जोडी प्रेक्षकांना खूप आवडलेली होती, परंतु गौरीने वेळेच्या आधीच या मालिकेचा निरोप घेतलेला होता. खरं तर त्यावेळी तिच्या हाताला लागलेलं होतं. तिचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे तिला हाताने काम करता येत नव्हतं आणि काही दिवस डॉक्टरांनी तिला रेस्टही सांगितलं होतं आणि मालिकेच्या कथानकानुसार सुद्धा तिला ही मालिका सोडावीच लागणार होती, ज्यामुळे तिने या मालिकेचा निरोप घेतलेला होता. चला तर आज जाणून घेऊया गौरीबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. गौरीचे खरे नाव गौरी कुलकर्णी आहे. तिचा जन्म पुणे महाराष्ट्रामध्ये 2000 साली झाला. लहानपणापासून तिला ॲक्टिंगची आवड होती. एवढंच नाही तर भाडीपा म्हणजेच भारतीय डिजिटल पार्टी याची इन्फ्लुएन्सर म्हणून सुद्धा तिने यूट्यूबवर काम केलेलं आहे आणि अशातच तिची ॲक्टिंगची आवड निर्माण झाली. काही दिवस थिएटर केल्यानंतर तिने आई कुठे काय करतेचे ऑडिशन दिले, ज्यामध्ये तिचे गौरी म्हणून सिलेक्शनसुद्धा झाले. तिच्या प्रेमाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर ती सध्या आता अद्वैत काळणेला डेट करत आहे. त्या दोघांनी सिक्रेटली एंगेजमेंटसुद्धा केली आहे असेही सांगण्यात येतं, परंतु याबद्दल अजून तरी गौरीने काहीही सांगितलं नाही. काही दिवसांपूर्वी गौरीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हातामध्ये रिंग घालून एक फोटोसुद्धा शेअर केलेला होता. This is happening म्हणून असं तिने कॅप्शन दिलेलं होतं. त्या प्रेक्षकांनी तिला तिचे भरभरून कौतुकही केले व तिच्यावर अभिनंदनचा वर्षावही केला. परंतु तो व्यक्ती नेमका अद्वैतच आहे का हा प्रश्न आता प्रेक्षकांना पडलेला आहे. गौरीने याबद्दल अजून तरी खुलासा केलेला नाही. लवकरच ती तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल प्रेक्षकांना सांगणार असेही तिने सांगितलेलं आहे आणि यासाठी वाट पाहायला लावलेली आहे. आई कुठे काय करते ही गौरीची पहिलीच आणि डेब्यू मालिका आहे. तिने कुठल्याही चित्रपट किंवा मालिकेमध्ये याआधी काम केलेलं नव्हतं. आई कुठे काय करते या मालिकेचा निरोप घेतल्यानंतर तिने प्रेमाचं रंग यावे या मालिकेमध्ये काम केलं, परंतु ही मालिकासुद्धा आता प्रेक्षकांच्या भेटीला नाही. या मालिकेने सुद्धा काही क्षणातच प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्यामुळे गौरी परत एकदा आता नव्या एका मालिकेमध्ये झळकणार असंही तिने प्रेक्षकांना सांगितलेलं आहे. सध्या ती काही शॉर्ट फिल्म व नाटकामध्ये काम करत आहे. तुम्हाला गौरी आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.